श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय मित्रांनो, आपलं मनःपूर्वक स्वागत आहे मराठी आध्यात्मिक ज्ञान या आपल्या प्रिय चॅनेलवर. आज मी तुम्हाला एक अतिशय सोपं पण अत्यंत प्रभावी यंत्र सांगणार आहे. हे यंत्र इतकं सोपं आहे की घरातील माता भगिनींनाही सहज तयार करता येईल. आपण ज्या डब्यात दागिने ठेवतो त्याच डब्याच्या आतल्या भागात हे यंत्र चिकटवा. तुमच्याकडे तिजोरी असेल तर त्या तिजोरीच्या आतल्या बाजूस किंवा वरच्या भागात हे यंत्र चिटकवा. जर तुम्ही दुकान करत असाल तर जिथे तुम्ही बसता त्या जागेच्या मागील भिंतीवर थोडं वर सिंदूरने हे यंत्र बनवा. आणि जर तुम्ही ऑनलाईन काम करत असाल तरीही हे यंत्र उपयोगी आहे. तुम्ही भोजपत्रावर अष्टगंधाने हे यंत्र लिहा आणि ते आपल्या गळ्यात ठेवा. हे यंत्र तयार करण्याची पद्धत खूप सोपी आहे. या यंत्रात एकूण 9 चौकटी असतात, 3 वर, 3 मधोमध आणि 3 खाली. या यंत्राच्या मध्यभागी सर्वात महत्त्वाची चौकट असते आणि त्या चौकटीत श्री हे बीजाक्षर लिहायचं असतं. त्यानंतर वरपासून 1, 2, 3 या क्रमाने चौकटी भरा. मग चौथ्या क्रमांकाचा चौकट भरा, पण पाचवा आणि सहावा क्रमांक सोडून द्या. त्यानंतर सातवा, आठवा आणि नववा चौकट खाली भरा आणि शेवटी सहावा चौकट पूर्ण करा. यंत्र ओलांडून लिहू नका, प्रत्येक चौकट योग्य जागी असायला हवी. हे यंत्र दिवाळीच्या रात्री तयार करायचं असतं. मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही कागदावर किंवा भोजपत्रावरही लहान यंत्र तयार करून ठेवू शकता. श्रद्धेनुसार जितकी इच्छा असेल तितकी यंत्रं बनवा, 108, 501 किंवा त्यापेक्षाही अधिक. तयार केलेली यंत्र लहान तुकड्यांमध्ये कापा आणि प्रत्येक तुकडा आट्याच्या छोट्या गोळीत ठेवा. नंतर लक्ष्मीमातेचं स्मरण करत त्या गोळ्या तलाव, नदी किंवा विहिरीत सोडा. फक्त विहीर कोरडी नसावी, पाणी असणं आवश्यक आहे. हे केल्याने तुमच्या आयुष्यातील धनप्रवाह वाढतो आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हे यंत्र 4 ठिकाणी ठेवायचं असतं. पहिले, धर्मपत्नीच्या दागिन्यांच्या डब्यात आत चिटकवा. दुसरे, तिजोरीच्या आतल्या भागात भोजपत्रावर बनवून सेलोटेपने चिटकवा. तिसरे, दुकानाच्या मागच्या भिंतीवर सिंदूरने बनवा. आणि चौथे, भोजपत्रावर अष्टगंधाने लिहून गळ्यात ठेवा. या 4 ठिकाणी हे यंत्र ठेवलं की लक्ष्मीमातेची कृपा वाढते, व्यवसायात प्रगती होते, विक्री वाढते आणि घरात समृद्धी येते. जर तुम्हाला ही साधना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि मराठी आध्यात्मिक ज्ञान चॅनेलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबा म्हणजे अशा ज्ञानदायी आणि साधनामय व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. जय श्री लक्ष्मी माता. जय श्री स्वामी समर्थ.